नमस्कार, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नटखट कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. ठसला तो मनी ग माझ्या, ठसला तो मनी ग माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. ठसला तो मनी ग माझ्या, ठसला तो मनी ग माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. तो कृष्ण मुरारी माझा, मी मुरलीधराची राधा. ही सुधबुध हरली माझी, झाली ग प्रीतीची बाधा. तो कृष्ण मुरारी माझा, मी मुरलीधराची राधा. ही सुधबुध हरली माझी, झाली ग प्रीतीची बाधा. तो सूर मनाचे माझे हो, तो सूर मनाचे माझे छेडून गेला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. ठसला तो मनी ग माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. वाटे ग बसून रहाव हरी संगती यमुने काठी. जीव झाला बावरा बाई त्या श्याम सुंदरासाठी. वाटे ग बसून रहाव हरी संगती यमुने काठी. जीव झाला बावरा बाई त्या श्याम सुंदरासाठी. नजरेच्या प्रेम लाटान हो, नजरेच्या प्रेम लाटान देह पण घाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग.
ठसला तो मनी ग माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. म्हटले जरी सोडर कान्हा तरी हात सोडिना माझा. गवळणी चिडवती मजला हरी शब्द ऐकेना माझा. म्हटले जरी सोडर कान्हा तरी हात सोडिना माझा. गवळणी चिडवती मजला हरी शब्द ऐकेना माझा. असा पुत्र यशोदेचा तू हो, असा पुत्र यशोदेचा तू कृष्ण गोपाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. ठसला तो मनी ग माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. असा खट्याळ हा गोविंदा हरी गोकुळीचा चोर. रोज दही दूध खाऊन जातो बाई माठा मधल सार. असा खट्याळ हा गोविंदा हरी गोकुळीचा चोर. रोज दही दूध खाऊन जातो बाई माठा मधल सार. शिरजोर बघा की करतो हो, शिरजोर बघा की करतो हा नंदलाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. ठसला तो मनी ग माझ्या मुरलीवाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. हा जीव श्रीहरीसाठी व्याकुळ झाला ग. जय श्री कृष्ण. धन्यवाद.